जय जय श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक असा दिव्य आणि प्रेरणादायी संदेश जो तुमच्या जीवनात आत्मविश्वास, श्रद्धा आणि स्थैर्य निर्माण करेल. स्वामी समर्थ म्हणतात, विश्वास ठेवा, मी आहेच. हा विश्वास तुमचं आयुष्य बदलू शकतो. स्वामी समर्थ म्हणतात, जेव्हा माणूस श्रद्धेने पुढे पुढे जातो तेव्हा दैवत त्याचा हात धरत. श्रद्धा म्हणजे फक्त देवावर नाही, स्वतःवरही विश्वास ठेवणं. जीवनात संकट येतात, पण ज्याच्या मनात स्वामींचा आधार आहे त्याला कोणी डगमगू शकत नाही. प्रत्येक क्षणी स्वतःला आठवा, माझ्या मागे स्वामी समर्थ आहेत. स्वामी म्हणतात, कर्म कर, फळाची चिंता करू नकोस. आपल्याला जे मिळतं ते आपल्या कृतीचं फळ असतं. संयम ठेवा, आजचा संघर्ष उद्याचं सुख घडवतो. स्वामी समर्थांनी अनेक भक्तांना हे सांगितलं, थांबू नको, चालत राहा. जीवनात अंधार आला तरी स्वामी समर्थांचा स्मरण ठेवा. धैर्य म्हणजे भीती नसणं नाही, तर भीती असूनही पुढं जाणं. स्वामींच्या कृपेने प्रत्येक वादळ थांबतं. मनात फक्त एक वाक्य ठेवा, स्वामी समर्थ माझ्यासोबत आहे. भक्ती म्हणजे फक्त नामस्मरण नाही, तर मनाचं शुद्धीकरण आहे. जेव्हा आपण स्वामींचं नाम घेतो तेव्हा आपली चिंता शांत होते. जय जय स्वामी समर्थ या मंत्रात एक अद्भुत शक्ती आहे. हा मंत्र मनापासून म्हणत राहा, तुमच्या आयुष्यात चमत्कार घडतील. स्वामी समर्थ म्हणतात, जगाला क्षमा कर, स्वतःला मोकळं कर. राग, द्वेष, मत्सर हे मनाला जाळतात. प्रेम आणि क्षमा हीच खरी भक्ती आहे. जिथं प्रेम आहे तिथं स्वामी समर्थ आपोआप येतात. विचार म्हणजे बीज आहे. जशी बीज तशी फळ. जर तू सकारात्मक विचार केलास तर आयुष्य उजळेल. स्वामी समर्थ म्हणतात, मनातला विचारच तुझं भविष्य ठरवतो. स्वामी समर्थांचा संदेश आहे, भक्तीपेक्षा सेवा श्रेष्ठ. ज्याचं मन इतरांच्या सेवेत आनंद शोधत तो खरा भक्त. एखाद्याला मदत कर, एखाद्याचं दुःख हलकं कर, स्वामी समर्थ तुझ्यावर प्रसन्न होते. जीवनात उद्दिष्ट ठेवा. उद्दिष्टांविषयी शिवाय जीवन म्हणजे दिशाहीन प्रवास.
स्वामी समर्थ सांगतात, स्वतःला ओळख आणि नंतर तुझं कार्य ओळख. मनात ठरवा, मी स्वामी समर्थांचा त्यांच्या मार्गावर चालणार. मन शांत झालं की देव जाणवतो. ध्यान म्हणजे देवाशी संवाद. श्वासावर लक्ष ठेवा आणि स्वामींचं नाम उच्चारा. जय जय स्वामी समर्थ. ही साधना तुम्हाला अंतर्गत शक्ती देईल. स्वामी समर्थ म्हणतात, ज्याचं मन कृतज्ञ आहे त्याचं जीवन आनंदी आहे. दररोज स्वामींना धन्यवाद द्या, जे आहे त्याबद्दल आभार माना. तुमच्या जीवनात स्वामी समर्थांचे आशीर्वाद सदैव राहो. तर मित्रांनो, श्रद्धा हीच मनुष्याची खरी ताकद आहे. स्वामी समर्थ म्हणतात, श्रद्धा ठेव, मी आहेच तुझ्या मागे. ज्याच्या मनात श्रद्धा आहे त्याचं जीवन स्थिर होतं. कोणतंही संकट आलं तरी श्रद्धेने उभं राहा. स्वामी समर्थांच्या नावात अनंत शक्ती दडलेली आहे. दररोज म्हणत राहा, जय जय स्वामी समर्थ. हा नामस्मरणच तुमचं कवच आहे. स्वामी समर्थांचा संदेश आहे, कर्म कर, फळाची चिंता करू नको. मित्रांनो, प्रयत्न केल्याशिवाय यश मिळत नाही. स्वामी सांगतात, जिथे प्रामाणिकपणे काम केलं जातं तिथे त्यांची कृपा आपोआप ओतली जाते. तुमचं काम हेच तुमची उपासना आहे. आजपासून ठरवा, मी प्रत्येक कार्य भक्तिभावाने करीन. संकट आली की आपण घाबरतो, पण स्वामी समर्थ म्हणतात, संकट म्हणजे दैवताची परीक्षा नाही, भक्ताचा विकास आहे. प्रत्येक संकटातून नवं धैर्य, नवा अनुभव मिळतो. जेव्हा सगळं संपल्यासारखं वाटतं तेव्हाच स्वामी समर्थ आपला हात पुढे करतात. म्हणून धैर्य ठेवा, कारण स्वामी कधी सोडत नाहीत. संयम म्हणजे शांततेतली ताकद आहे. स्वामी समर्थ सांगतात, ज्याला स्वतःवर संयम आहे त्याला जगावर विजय मिळतो. कधी कधी परिस्थिती लगेच बदलत नाही, पण संयम ठेवल्यावर स्वामी योग्य वेळ ठरवतात. तुमचं कार्य थांबवू नका, संयम ठेवा. स्वामी समर्थ तुमचं यश निश्चित करतील. भक्ती म्हणजे फक्त नामस्मरण नव्हे, तर हृदयातली प्रेम आणि समर्पण आहे. तर स्वामी समर्थ सांगतात, भक्ती केल्याशिवाय मनाला शांती मिळत नाही. प्रेमाने स्वामींचं नाव घ्या, त्यांच्या चरणी नम्र व्हा आणि अनुभव घ्या. स्वामींचं नाम घेतल्यावर मनातील अंधार नाहीसा होतो.
आपलं मन जसं विचार करतं तसंच आयुष्य बनतं. स्वामी समर्थ म्हणतात, चांगलं विचार, चांगलं बोल, चांगलं कर. नकारात्मक विचार माणसाला खाली ओढतात. स्वामींचं नाम घेतल्याने मनात सकारात्मक येते. दररोज ठरवा, आज मी फक्त चांगले विचार करीन, कारण माझ्या मनात स्वामी समर्थ आहेत. स्वामी समर्थ सांगतात, क्षमा म्हणजे मनाचं सौंदर्य आहे. दुसऱ्याला क्षमा केली की स्वतःची आत्मशांती वाढते. राग, मत्सर, द्वेष हे सर्व नष्ट होतात जेव्हा आपण करुणेने जगतो. स्वामी समर्थ भक्ताला शिकवतात, कोणालाही दुखावू नको, सर्वांवर प्रेम कर. स्वामी समर्थांचा एक सुंदर संदेश आहे, तू स्वतःवर विश्वास ठेव, बाकी मी सांभाळीन. मित्रांनो, आत्मविश्वास हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. स्वामी समर्थ तुमच्यातच आहेत, त्यांना जाग करा. स्वतःवर, आपल्या प्रयत्नांवर आणि स्वामींवर विश्वास ठेवा. स्वामी समर्थ सांगतात, देवापेक्षा भक्ताची सेवा मोठी असते. इतरांना मदत करणं, दुःख कमी करणं हीच खरी साधना आहे. ज्याचं मन सेवेत रमलं तो स्वामींच्या कृपेचा पात्र होतो. थोडं हसवा, थोडं मदत करा, स्वामी समर्थ तुमचं जीवन धन्य करतील. स्वामी समर्थ म्हणतात, कृतज्ञ मनातच सुख आहे. दररोज धन्यवाद द्या देवाला, जीवनाला आणि स्वतःलाही. जे आहे त्याचं मोल जाणून घ्या. कृतज्ञता म्हणजे समाधानाचं मूळ आहे. आजचा दिवस स्वामी समर्थांच्या नावाने सुरू करा. स्वामी समर्थ म्हणतात, सत्यातच परमेश्वर आहे. खोटं बोलून क्षणिक फायदा होईल, पण आत्मशांती हरवते. जो सत्याचं पालन करतो त्याचं जीवन तेजस्वी होतं. स्वामींचा मार्ग म्हणजे प्रामाणिकपणाचा मार्ग. सत्याचं वचन ठेवा. स्वामी समर्थ नेहमी त्या भक्तांच्या पाठीशी असतात जो सत्यासाठी उभा राहतो. स्वामी समर्थ सांगतात, नम्र मनातच माझं वास्तव्य असतं. नम्रता म्हणजे कमजोरी नाही, ती मोठेपणाचं चिन्ह आहे. ज्याचं मन नम्र आहे त्याचं बोलणं दैवी होतं. कधीही अभिमानाने नाही, प्रेमाने बोलावं. स्वामी समर्थ नम्रतेला सर्वात मोठं अलंकार मानतात. स्वामी समर्थ म्हणतात, शांत मनात देव दिसतो. ज्याचं मन संतुलित आहे त्याला कोणतंही संकट हलकं वाटत नाही.
मन शांत ठेवण्यासाठी ध्यान आणि नम्र नामस्मरण हेच उपाय आहेत. दररोज काही क्षण जय जय स्वामी समर्थ हा जप करा. तुमच्या मनात दिव्य शांतता उतरेल. स्वामी समर्थ सांगतात, जो मेहनत करतो त्याच्यावर मी प्रसन्न होतो. आळस माणसाचं आयुष्य थांबवतो. प्रयत्न हेच देवपूजेचं रूप आहे. दररोज ठरवा, मी प्रामाणिकपणे काम करणार. स्वामी समर्थ तुमच्या परिश्रमाचं फळ दुप्पट देतील. भीती ही मनाची माया आहे. स्वामी समर्थ म्हणतात, जो माझं नाम घेतो त्याला कोणतीच भीती राहत नाही. कधी संकट येऊ दे, नकार येऊ दे, फक्त विश्वास ठेवा, स्वामी समर्थ माझ्या पाठीशी आहेत. भीतीला हरवा, श्रद्धेला जागा द्या. स्वामी समर्थ सांगतात, जशी संगत तसं मन. ज्या लोकांच्या सोबत राहतो तसाच आपण विचार करतो. चांगली संगत म्हणजे चांगले विचार. स्वामी समर्थ भक्तांच्या संगतीत राहा, तेथूनच सकारात्मक ऊर्जा तुमचं जीवन उजळेल. स्वामी समर्थ म्हणतात, वेळ म्हणजे देव. ज्याने वेळेचं मोल जाणवलं तोच आयुष्यात कधी हरत नाही. प्रत्येक क्षण अमूल्य आहे. स्वामी समर्थ शिकवतात, आजचं काम उद्यावर ढकलू नका. प्रत्येक दिवस स्वामींचं नाम घेत सुरू करा, यश आपोआप येईल. स्वामी समर्थ सांगतात, मनावर राज्य केलं म्हणजे जगावर विजय मिळवला. मन भटकत पण नामस्मरणाने ते स्थिर होतं. स्वामींच्या नावाने मनावर नियंत्रण मिळवा. मन स्वच्छ झालं की विचार पवित्र होतात आणि पवित्र विचारांनी जीवन तेजस्वी बनतं. स्वामी समर्थ म्हणतात, आनंद बाहेर नाही, तो तुमच्या मनात आहे. स्वामींचं नाम घेताना मन प्रसन्न होतं. ज्याचं मन समाधानी आहे त्याचं जीवन आनंदी आहे. कधीही दुःखात राहू नका. स्वामी समर्थ नेहमी आनंदाच्या स्वरूपात तुमच्यातच आहेत. मित्रांनो, या सर्व संदेशातून आपण शिकलो, श्रद्धा ठेवा, संयम ठेवा, सेवा करा आणि स्वामी समर्थांचं नाम घ्या. स्वामी समर्थ म्हणजे दया, शांती आणि प्रकाश यांचा समुद्र आहे. ते म्हणतात, जो मला मनापासून हाक मारतो त्याचं मी रक्षण करतो. आज या प्रवासाचा शेवट करताना फक्त इतकं आठवा, स्वामी समर्थ नेहमी तुमच्या सोबत आहेत. कधीही हार मानू नका.
तर जय जय श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, जर तुम्हाला हा श्री स्वामी समर्थांचा प्रेरणादायी संदेश आवडला असेल तर नक्कीच हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या या पवित्र यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. कारण पुढे आपण आणखी दिव्य, प्रेरणादायी आणि श्रद्धा वाढवणारे स्वामी समर्थांचे संदेश घेऊन येत आहोत. स्वामी समर्थांची कृपा तुमच्यावर सदैव राहो. जय जय स्वामी समर्थ.